नमस्ते, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे मनीषा.
केसांना फाटे फुटले तर काय करायचं? फाटलेले केस कापणे सर्वात पहिला उपाय आहे. आधीचे फाटे कापा, म्हणजे ट्रिम करा एक ते दोन इंच. घरगुती उपाय फाटलेले भाग जोडू शकत नाहीत, ते फक्त नवीन फाटे होणे थांबवतात. टिप नंबर दोन, केसांना डीप ऑइलिंग. गेल्यापासून तुटलेले केस भरतील. कोकोनट ऑइल मसाज सप्ताहातून दोन वेळा. गरम केल्यावर लावा. एक तास ठेवा आणि माइल्ड शॅम्पू करा. काजू, बदाम, ऑलिव्ह ऑइल मिश्रण. एक एक प्रमाणामध्ये मिक्स करून आठवड्यातून एक वेळा लावा. तिळाचे तेल प्लस कोरफड जेल. केसांना सॉफ्टनेस आणि प्रोटेक्शन देतो. घरगुती मास्क. Split Ends कमी करणारे. केळी दही मास्क. एक केळी, दोन चमचे दही, एक चमचा मध तीस मिनिटे लावा आणि केसांना यामुळे मऊपणा येतो आणि फाटेसुद्धा कमी फुटतात. एग मास्क. एक अंड, दोन चमचे ऑलिव्ह ऑइल किंवा नारळ तेल. वीस किंवा तीस मिनिटे प्रोटीन देऊन केस मजबूत करते. वीस तीस मिनिटे ठेवा आणि नंतर धुवून टाका. यामुळे प्रोटीन मिळते केसांना आणि केस छान असे मजबूत होतात. मेहंदी आणि दही महिन्यातून एक वेळ केसांना नैसर्गिक कोटिंग देते. कोरफड जेल प्लस नारळ तेल. दोन टेबलस्पून कोरफड, एक टेबलस्पून नारळ तेल एंड्सवर विशेष करून लावा. नवीन फाटे येणे कमी होते. केस धुताना हे चुका अजिबात करू नका. गरम पाणी वापरू नका. केस कोरडे व तुटके होतात. जास्त शॅम्पू करणे टाळा. फक्त स्काल्पवर लावा. रोज धुवू नका. आठवड्यातून दोन तीन वेळा धुवा. रब टॉवेल ड्राईंग करू नका. नेहमी हळूच पुसा. केस सुकवताना हेअर ड्रायरचा कमीत कमी वापर. वापरत असाल तर कूल मोडवर ठेवा. वेट हेअरमध्ये कंगवा करू नका. केस जास्त तुटतात.
रात्रीचे उपाय. सिल्क किंवा सॅटिन पिलो कव्हर वापरा. झोपताना केस बांधून ठेवा. आहार सगळ्यात जास्त महत्त्वाचा. दररोज या गोष्टी नक्की खा. बदाम, उकडलेले मूग, हरभरा, अंडी, दूध, दही, हिरव्या पालेभाज्या, अळशी म्हणजेच फ्लॅक्सीड्स, नारळ, प्रोटीनयुक्त आहार. शरीरामध्ये प्रोटीन कमी असेल तर फाटे जास्त फुटतात. मार्केटमधील उपाय जर हवे असतील तर split end serum, leave in conditioner, keratin treatment हलका व घरगुती प्रकार. अंतिम निष्कर्ष. आधीचे फाटे कापणे आवश्यक आहे. नियमित ऑइलिंग करणे आवश्यक आहे. मास्क लावणे सुद्धा आवश्यक आहे. जास्त उष्णता टाळा. प्रोटीन आणि हायड्रेशन वाढवा.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर तुम्हालाही केसांच्या वरील समस्या असेल तर वरील उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा हंड्रेड पर्सेंट फायदा होईल आणि हे उपाय नियमित करा. वरील माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवू कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर बाय बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. छान छान कमेंट करा आणि हाईप पण करा. Bye bye.